हॅलो गाईज, तर आज मी बनवणार आहे शाबूचे वडे. सो रेसिपी प्लीज कंटिन्यू करा. त्यासाठी मी 2 वाट्या रात्रभर भिजवलेला शाबूचा तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडं जर रात्रभरासाठी जर वेळ नसेल तर तुम्ही आवर्जून 4-5 तास भिजवा, जेणेकरून असं मऊ झाला पाहिजे. हा बघू शकता किती छान भिजलेला आहे. शक्यतो रात्रीचाच भिजवा. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी आपल्याला शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे 8-9 मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि लिंबू पण मी अर्ध्यातलं अर्धं घेतलेलं आहे. ह्याने काय होतं, चव खूप छान येते. आणि पाव चमचा मी या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. चला तर आता आपण रेसिपी कंटिन्यू करूया. आणि ह्या ठिकाणी मी 4 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता हे गार झालेले आहेत. आता ह्याची आपण साला काढून घेऊया. या ठिकाणी मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा शिजत असताना त्याच्यात थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं, जेणेकरून बटाटा लवकर शिजतो, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मगाच्या मिरच्या होत्या का नाही ते आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. छान अशी बारीक मी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर पेस्ट नको असेल तर तुम्ही बारीक चिरलेल्या मिरच्या पण म्हणजे कट करून टाकू शकताय. या ठिकाणी मी मोठी अशी परात घेतलेली आहे. त्यानंतर भिजवलेला रात्रीचा आपला शाबू ह्याच्यामध्ये सर्वप्रथम मी ॲड करत आहे. आणि ह्या ज्या असे डिकळे आहेत ना ते पूर्ण आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. आणि शाबू किती छान भिजला आहे ते असं बघू म्हणजे कळतच असेल तुम्हाला, दिसत असेल. असं छान असा भिजला पाहिजे तरच वडे आपले छान आणि चविष्ट होण्यास मदत होते. मस्तपैकी असे मी शाबू तांदूळ सेपरेट सेपरेट करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे 1 वाटी आपले शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट जरासं जाडसर असं म्हणजे दळायचं किंवा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. ह्याने छान खूप चव येते, कुरकुरीत होण्यास मदत होते. मग अशी जी पेस्ट केली की नाही ती ह्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. त्याचप्रमाणे चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आणि त्याचबरोबर मी सांगितलं होतं ना मगाशी लिंबूचा रस, तर अर्ध्यातला अर्धा घेतलेला आहे, तर मी पिळून घेत आहे ह्याच्यामध्ये. मग असे आपण जे बटाटे घेतलेत ना ते मी आता लास्ट ह्याच्यामध्ये खिसणीच्या साह्याने खिसून टाकत आहे. असं खिसून टाकायचं, असं कुस्करून टाकायचं नाही, कारण का कधी कधी कुस्करून तसंच राहण्याची शक्यता असते. सो खिसून टाकायचं आहे आपल्याला.
या ठिकाणी मी चारही पण असे बटाटो चांगल्या खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला चांगलं म्हणजे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे घट्ट असं. पाणी वगैरे ॲड करायची काही गरज नाही. आणि तुम्हाला जर अजून आवडत असेल तर ह्याच्यात लाल तिखट टाकली तरी पण चालेल, काय विषय नाही. पण आवर्जून काय करा माहिती आहे का, शेंगदाण्याचं कूट जास्त टाका, ह्यानं काही कुरकुरीत होण्यास मदत होते. आणि लिंबू जर टाकला तरी छान चव येते. सो म्हणजे इच्छित असलं तर नक्कीच ॲड करा. छान असं मळून घेते पीठ आता मी. तर बघू शकता मी असा म्हणजे गोळा केलेला आहे. म्हणजे अजिबात पाण्याचा मी वापर केलेला नाही. सो असा मी गोळा करून घेतलेला आहे. चला तर आता आपण ह्याचे छोटे छोटे बॉल तयार करूया. जरा तेलाचा हात घ्यायचा आणि छोटासा आपल्याला असा गोल बॉल तयार करायचा आहे. असा गोल बॉल झाला का तयार, आणि असे दोन्ही हाताचे ठेवायचे म्हणजे जरासं प्रेस करायचं आणि असं जरा हे करून घ्यायचं. आणि लय पातळ अजिबात करायचं नाही, जरा जाडसरच ठेवायचं. बघू शकता अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला तयार करायचं आहे. तुम्हाला दुसरा पण करून दाखवते. यामध्ये थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे, पुन्हा जरा गोळा करून असं आपल्याला बॉल तयार करायचा आहे. असं राऊंडिंग राऊंडिंग करून आणि हलक्या हाताने असं प्रेस करायचं आहे. आणि साईडला असं तुटल्यासारखं दिसतंय ना, पुन्हा हाताच्या साहाय्याने असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं तयार आहे. आपण तोपर्यंत म्हणजे शाबूचे वड्या तयार करून घेतो तोपर्यंत कढई ठेवायची आहे आपल्याला तापवण्यासाठी. कढई चांगली तापलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी तेल आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मी तळण्यासाठी घेत आहे. या साईडला आपलं तेल तापत आहे. या साईडला मी झटपट पटापट असे वडे थापून घेतलेले आहेत. चला तर आता तेल चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 2-4ची बॅच करून सोडूयात. तुम्हाला मी ट्रिक सांगते, जर आपल्याला कळत नसेल ना तेल तापले की नाही, छोटासा एक गोळा करून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा. तो जर असा पटकन वर आला का नाही म्हणायचं तेल तापलेलं आहे. तर बघू शकता पटकन असा वर येत आहे, म्हणजे तेल आपलं लवकर तापलेलं आहे असं आपण समजू शकतो. दिसतोय का वर आलेला?
तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तुम्हाला दाखवलं कसं तेल गरम झालं की नाही ओळखायचं ते. चला तर आता आपण मी वडे सोडते. सावकाश आणि जपून करा, कारण का तेल उडण्याची शक्यता असते. सो केअरली करा. मी या ठिकाणी 4ची बॅच तळत आहे. साधारण 1 मिनिट झालेला आहे, 1 किंवा पाऊण मिनिट झाला असेल. आता मी पलटी मारते ह्याची. गोल्डन कलर येईपर्यंत मोठ्या गॅसवर आपल्याला भाजायचं आहे ते. आणि अजून एक म्हणजे गॅस मोठा ठेवा. कधी कधी काय होतं माहिती आहे का, वडा फुटण्याची पण शक्यता असते. सो केअरली करा. अलगद असं किनारे आधी सोडवून घ्यायची, त्यानंतर अशी पलटी मारायची. आणि गॅस मोठाच मी ठेवलेला आहे. मोठा झार असतो का नाही ते म्हणजे ह्याच्या साह्यानं आपल्याला असं वरती काढून बघायचे आहेत, गोल्डन कलर आलेला आहे की नाही किंवा भाजलेले आहेत का नाही. तर छान असे भाजलेले आहेत. असं तेल जरा नितळून घ्यायचं आणि ताटामध्ये मी काढत आहे. आता तुम्हाला दुसरे एक बॅच मी तळून दाखवते. लय पण वडे सोडायचे नाहीत, सो चार चारच सोडा. आणि चांगलं असं मिनिटभर आपल्याला तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचे आहेत. आणि एका मिनिटानंतर काय करायचं माहिती आहे का, साईडनं अशी किनारे सोडून घ्यायची आणि परत पलटी मारायची आणि मोठ्या झाराने काढून घ्यायचे आहेत आपल्याला ते वडे. लास्टचे माझे 2 वडे राहिलेले होते, ते पण मी तळून घेतलेले आहेत. आणि छान असं गोल्डन किंवा तांबूस कलर येईपर्यंत मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. साधारण मला 20 मिनटं लागले सर्व म्हणजे भाजून घेण्यासाठी. असं तांबूस कलर आलेला पाहिजे. गरम आहे आणि असं किती छान असं मऊ जाळीदार झालेत ना, आवाजावरनं समजत असेल तुम्हीच नाही. मला पोळलं मी म्हणून पोळलं म्हणून पटकन खाली ठेवलं मी ते. हे वडे आपण दहीसोबत खाऊ शकतो. त्यासाठी तोंडी लावायला मिरची घेतलेली आहे. तर कसा वाटला शाबूचा व्हिडिओ, शाबूचे वडे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच एखादी रेसिपी बघायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच फॉलो करा. Thank you for watching. Bye, take care. चलो बाय, मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.